नमस्कार. फिरायला गेलेल्या ठिकाणी अचानकपणे उडालेला गोंधळ हा पाहून मात्र सगळेच आश्चर्यचकित झालेले असतात. सगळेच गायकवाड फॅमिली आता नववर्षानिमित्त फिरायला गेलेले असतात आणि त्याच ठिकाणी देविकाचा जो भाऊ बनून गायकवाडांच्या घरी आलेला असतो तो मॅनेजर त्या ठिकाणी पोहोचलेला असतो. अचानकपणे लांबूनच देविकाच्या सासूचं म्हणजे निरूपाचं लक्ष त्या मॅनेजरकडे जातं आणि मॅनेजरला पाहून देविकाची सासू म्हणजे निरूपा आश्चर्यचकित होते. ती लगेचच देविकाला म्हणत असते, देविका, अगं ए देविका, तो बघ तुझा भाऊ. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता देविका चांगलीच भांबवते. ती स्वतःशी बोलत असते, अरे बाप रे बाप, तो नालायक इथेही आला. आणि अशातच आता देविका त्या दिशेने वळते ज्या दिशेने थेट तो उभा असतो. समोरच त्या मॅनेजरला पाहून देविका चांगलीच घाबरलेली असते. तिला सुचत नसतं की आता नेमकं काय करावं. खूप आनंदात असलेली देविका चांगलीच आता कन्फ्युजनमध्ये पडलेली असते. अशातच आता निरूपा म्हणत असते, काय गे, तू अशी आश्चर्यचकित का झालीस आणि एवढी का भांबवली आहेस तू? त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, आई आई, मी कुठे आश्चर्यचकित झाले? आणि अशातच आता देविका म्हणत असते, मी काही घाबरलेली पण नाहीये. त्यावर निरूपा म्हणत असते, अगं मग तुझ्या चेहऱ्यावर आनंद दिसत नाहीये. त्यावर लगेचच आता देविका त्या मॅनेजरकडे पाहत तोंड वळवते आणि तेवढ्यात निरूपा म्हणत असते, काय ग, दादाशी बोलायचं नाहीये का तुला? रागवली आहेस का त्याच्यावर? त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, हो आई, त्याने माझा फोन नाही उचलला ना म्हणून मी रागावली आहे आणि मला तर असं वाटतं प्लीज आता तर तुम्ही त्याच्याकडे लक्षच देऊ नका, चला आपण इथून निघूया. त्यावर लगेचच आता पंकज म्हणत असतो, काय काय बोलणं चाललंय तुमच्या दोघांचं? त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, अरे पंकज, तो बघ देविकाचा दादा, पण देविकाला त्याच्याशी बोलायचंच नाहीये. हे वाक्य ऐकल्यावर पंकज म्हणत असतो, कुठे आहे? आणि पंकजने त्या व्यक्तीला पाहिल्यावर पंकज म्हणत असतो, आई, हा देविकाचा दादा नाहीये. हे वाक्य ऐकल्यावर देविका चांगलीच आणखी आता मनातल्या मनात बोलत असते, वाट लागली. आणि तेवढ्यात निरूपा म्हणत असते, अरे तू काही नीट पाहतोयस की नाही? तो बघ ना, तो आपल्या घरी आला होता देविकाचा भाऊ म्हणून. त्यावर पंकज म्हणत असतो, आई आधी माझं ऐक, हा देविकाचा भाऊ नाहीये. आणि अशातच आपण पाहतोय देविकाचा भाऊ नाहीये हे वाक्य ऐकल्यावर निरूपा चांगलीच हादरते. ती स्वतःशी बोलत असते, म्हणजे चाललंय काय? देविका सांगते हा माझा भाऊ आहे आणि पंकज म्हणतोय की हा देविकाचा भाऊ नाहीये. तेवढ्यात सत्या, मीरा, बाकी सगळे तिथे जमलेले असतात.
सत्यापर्यंत जेव्हा ही गोष्ट जाते की तो समोरचा देविकाचा भाऊ म्हणून आपल्या घरी आला होता, त्यावेळी सत्या म्हणत असतो, निरूपा हा काय देविकाचा भाऊ नाही आहे, याला तर चांगलंच थोबडवलंय मी. हे वाक्य ऐकल्यावर मात्र निरूपाला कळून चुकलेलं असतं, सत्या काही चुकीचं बोलणार नाही. आणि तेवढ्यात निरूपा म्हणत असते, सांग मला हा कोण आहे? लगेचच आता सत्या म्हणत असतो, निरूपा अगं मागच्या 1-1.5 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. मी ज्या वेळेला टुरिस्टची गाडी चालवायचो ना, त्यावेळेला हा माझ्या गाडीत बसला होता. त्याला त्याच्या ज्या ठिकाणी जायचं होतं तिकडं सोडत असताना हा फोनवर बोलत होता की एका मुलीचं लग्न आहे, तिचं लग्न होऊ देणार नाही, अशी कशी लग्न करते पाहतोच मी. त्यावेळी चिडून याला चांगलंच गाडीतून बाहेर काढून बडवलं होतं मी. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता निरूपा म्हणत असते, म्हणजे सत्या तू खात्रीने सांगू शकतोस की हा देविकाचा भाऊ नाही म्हणून? त्यावर सत्या म्हणत असतो, निरूपा अगं 200% सांगू शकतो मी, याचा आणि देविकाचा काही एक संबंध नाहीये. अगं तू मला काय विचारतेस, या बबडीलाच विचार ना. काय काय बबडी, काय संबंध आहे का तुमच्या दोघांचा? त्यावर मात्र देविका चांगलीच आता चाट पडलेली असते. तिला नेमकं काय बोलावं हेच सुचत नसतं. आणि अशातच आता निरूपा म्हणत असते, काय गे देविका, काय चाललं हे सगळं? म्हणजे तू तर मला हा माझा दादा आहे असं म्हणून घरी आणलं होतंस ना, मग आत्ता ऐन वेळेला सत्या काय बोलतोय आणि तुझीही चांगलीच भंबेरी उडाली आहे. तुझाही नवरा तेच म्हणतोय की हा तुझा भाऊ नाही आहे, म्हणजे तू माझ्याशी खोटं बोललीस. त्यावर आता देविका म्हणत असते, नाही आई नाही, मी तुमच्याशी खोटं बोलली नाही आहे. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, ए बबडी, एका खोटं बोलण्यापायी किती खोटं बोलशील तू? मी आत्ताच्या आत्ता सगळं क्लिअर करतो, थांब. आणि अशातच आता सत्याने धावत जाऊन समोरच असणाऱ्या त्या मॅनेजरची गचांडी धरलेली असते आणि त्याला खेचत फरफटत तिथे आणलेलं असतं. समोर आणलेल्या त्या मॅनेजरला पाहून देविका मात्र मनातल्या मनात खूप घाबरलेली असते. तिला असं वाटत असतं आता तर आपली सगळी पोल खुलणार. अशातच आता सत्या म्हणत असतो, काय रे कोण आहेस तू? त्यावर मात्र आता तो मनातल्या मनात बोलत असतो, काय बोलू मी, इथे मी देविकाचा दादा आहे असं बोलू का माझी खरं ओळख सांगू? अशातच आता सत्याला तो म्हणत असतो, ए सत्यजित काय करतोयस काय तू हे? आणि अशा पद्धतीने पकडून तुला काय सिद्ध करायचं आहे? तू मला ओळखत नाहीस का? मी देविकाचा दादा आहे. हे वाक्य ऐकल्यावर सत्याने सटासट त्या मॅनेजरला तुडवायला सुरुवात केलेली असते. त्यावर लगेचच आता देविका नाटकं करत असते, सत्या सोड माझ्या दादाला, सोड, अशा पद्धतीने तू त्याला नाही मारू शकत. त्यावर सत्या म्हणत असतो, बबडे गप्पा बसा, एकच सांगतोय, मला माहिती आहे तुमच्या दोघांमध्ये काहीच नातं नाहीये, मग तू याला तुझा भाऊ का म्हणतेस? आणि काय रे, सांग लवकर, तू हिचा दादा आहेस असं का सांगतोयस? त्यावर मात्र आता चांगलाच मार खाल्लेला तो मॅनेजर म्हणत असतो, सांगतो, सगळं काही सांगतो, सोड मला लागतंय यार, किती मारशील? त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, बोल लवकर. आणि अशातच आता थेट तो म्हणत असतो, नाहीये नाहीये, मी याचा भाऊ नाहीये. हे वाक्य ऐकल्यावर आता निरूपा, सुधाकर, आजी, रिया, पंकज सगळेच हादरलेले असतात. आणि अशातच आता थेट सत्या म्हणत असतो, मग नेमका काय प्रकार आहे हा सगळा, आम्हा सगळ्यांना कळलाच पाहिजे. त्यावर लगेचच आता देविकाला तो मॅनेजर म्हणत असतो, अगं बोल, आत्ता तरी खरं बोल. त्यावर मात्र देविका मनातल्या मनात बोलत असते, काय खरं बोलू मी? जर या लोकांना कळलं की तू माझा भाऊ नाहीये आणि तू माझ्या मागे लागलायस तर ही लोक तर तुला मारतीलच. अशातच आता देविका म्हणत असते, सांगते मी सगळं काही सांगते, पण इथे नाही, आधी सगळ्यांनी घरी चला. त्यावर पंकज म्हणत असतो, नाही हा नाही, घरी बिरी नाही, इथेच कळलं पाहिजे काय संबंध आहे तुझा आणि याचा. त्यावर मात्र देविका म्हणत असते, पंकज बेबी असं काय करतोस, चल ना घरी, सांगेन म्हटलं ना तुला मी घरी, इथे सगळ्यांसमोर तमाशा करण्यात काय अर्थ आहे? त्यावर निरूपा म्हणत असते, ए देविका, सगळ्यांसमोर तमाशा, काही काय बोलतेस तू? माझ्या मुलाच्या आयुष्याची वाताहत करतेस का तू? त्यावर लगेचच देविका म्हणत असते, आई काही काय बोलताय तुम्ही? अहो, असं का करेन मी? मी सगळं काही सांगते तुम्हाला, पण आधी घरी चला. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, नाही हा बबडे, घरी बिरी काही नाही, सगळा फैसला आज इथेच झाला पाहिजे. हा नेमका आहे कोण आणि हा तुझा दादा असल्याचा दावा घरी आधी तू कसं काय केलास? त्यावर मात्र देविका आता काहीच बोलत नसते आणि तेवढ्यात सत्याने त्या मॅनेजरची कॉलर धरत त्याला धमकावलेलं असतं, आत्ताच कुत्र्यासारखं बडवलंय तुला, आणखी तुडवायला भाग पडू नकोस, बोल लवकर, काय संबंध आहे तुझा आणि हिचा? त्यावर मात्र आता तो पटापट बोलू लागतो, माझा आणि हिचा काहीच संबंध नाहीये, खरं तर फक्त हिच्याबद्दलचं काही काळं सत्य मला माहीत पडल्यानंतर मी हिला ब्लॅकमेल करू लागलो, बस इतकंच. त्यावर लगेचच आता पंकज सटाक्कन पुढे येतो आणि बोलत असतो, काळं सत्य?
कोणतं काळं सत्य? त्यावर आता तो मॅनेजर म्हणत असतो, प्लीज त्या काळं सत्याबद्दल काहीही जाणून घेऊ नका, नाहीतर तुमचा सुखी संसार सुरू असताना त्याच्यामध्ये काहीतरी विघ्न यायचं. त्यावर लगेचच आता पंकज म्हणत असतो, मम्मा मम्मा हा वेडा झालाय का? याला काही कळतंय की नाही? हे सगळं कळाल्यानंतर मी शांत बसेन का? ए देविका, नक्की काय चाललंय? कसलं काळं सत्य? त्यावर देविका म्हणत असते, पंकज असं काहीच नाहीये, तू उगाचच याच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नकोस. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता मीरा म्हणत असते, देविका हे बघ, तुला असं वाटत असेल की काही असून सुद्धा जर तुला दाखवायचं नसेल तर तू चुकतेस. काय आहे ते सगळ्यांसमोर क्लिअर कर. त्यावर देविका म्हणत असते, मीरा मीरा तू तर मला चांगलं ओळखतेस ना, मी खरंच तशी नाहीये, मला या सगळ्या प्रकरणातून सोडव. त्यावर मीरा म्हणत असते, हे बघ, जे काही आहे ना ते इथे बोल, सगळ्यांसमोर क्लिअर कर आणि मी तुला शब्द देते की जर तू खरंच चुकीची नसशील ना तर मी तुला साथ देईन. त्यावर मात्र आता देविका चांगलीच गोंधळलेली असते. तेवढ्यात आपण पाहतोय सत्या देविकाला म्हणत असतो, मी तुला शेवटचं विचारतोय हा? काय ते क्लिअर कर. त्यावर मात्र ती काहीच बोलत नसते आणि अशातच आता सत्याला कळून चुकलेलं असतं, बबडीकडनं नाही तर या मॅनेजरकडनंच सत्य उकळण्यात आता स्वारस्य आहे. मग लगेच सत्याने मॅनेजरला गचकन धरत पचकन विचारलेलं असतं, बोल लवकर काय ते. आणि लगेचच मॅनेजरला कळून चुकलेलं असतं, आत्ता जर मी सगळं सत्य नाही ओकलं तर हा माझा जीवसुद्धा घेऊ शकतो. मॅनेजर बोलत असतो, खरं तर या देविकाचं आधीही एक लग्न झालं होतं, त्या संदर्भात मला माहिती असल्यामुळे मी तिला ब्लॅकमेल करत होतो. हे वाक्य ऐकून सगळेच गायकवाड हादरतात. पंकज म्हणत असतो, काय देविका, म्हणजे माझ्याशी लग्न करण्याआधी तुझं आधीही एक लग्न झालं होतं? त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, पंकज पंकज प्लीज तू या माणसाच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नकोस. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, ए एक गोष्ट लक्षात ठेव, तू जे काही बोलतोयस ना त्यात एकही चुकीचं वाक्य निघालं ना तर तुझी जीभ हासडेन मी. त्यावर तो म्हणत असतो, नाही यार, मी एक पण चुकीचं वाक्य बोलत नाहीये. हिचं आधी एक लग्न झालं होतं आणि त्यापासून तिला एक 8 ते 10 वर्षाचा मुलगा सुद्धा आहे. हे वाक्य ऐकल्यावर मात्र मीराच्या डोळ्यासमोर लगेचच राजवीर येतो आणि तेवढ्यात निरूपा म्हणत असते, म्हणजे? आणि अशातच आता मीरा म्हणत असते, बाईसाहेब आठवतंय का आपल्या घरी आलेला तो राजवीर, तोच बहुतेक या देविकाचा मुलगा असणार आहे. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, ए देविका काय बोलते मीरा, राजवीर तुझा मुलगा आहे का?
त्यावर देविका मात्र हो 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 असं जोरात ओरडत म्हणत असते, हो राजवीरची आई आहे मी. त्यावर मात्र पंकज चांगलाच हादरतो आणि अशातच आता सत्या म्हणत असतो, म्हणजे हे सगळं तुला माहीत होतं म्हणून तू एका मुलीला ब्लॅकमेल करत होतास. त्यावर लगेचच आता तो मॅनेजर म्हणत असतो, हो चुकलं माझ्याकडून, मला असं करायला नको होतं. त्यावर सत्या म्हणत असतो, तुला तर पोलिसातच दिलं पाहिजे. आणि तेवढ्यात सत्या पोलिसांना बोलवत असतो, पण तो हात जोडून म्हणत असतो, नको, असलं काही करू नका, मी परत कोणत्या अशा भानगडीत पडणार नाही. देविकाला मात्र निरूपा सटासट कानाखाली मारत असते. त्यावेळेला पंकज म्हणत असतो, मम्मा तू नको मारू, मी मारणार. आणि अशातच पंकजने साटकन देविकाच्या कानाखाली देत असं म्हटलेलं असतं की आत्तापर्यंत निव्वळ फसवलंस तू मला, तुझ्यावर किती विश्वास ठेवला मी, आणि मला जर कॅनडातली 14 लाख रुपये भरून नोकरी लागली असती तर मी तुला तिथे घेऊन जाणार होतो, म्हणजे तिथे गेल्यानंतर तर तुझं हे सत्य मला कधीच कळालं नसतं. आणि अशातच देविका म्हणत असते, baby I am so sorry, मी तुला सगळं काही सांगणारच होते. त्यावर पंकज म्हणत असतो, कधी? कॅनडाला गेल्यावर? त्यावर देविका म्हणत असते, असं काय करतोयस, प्लीज ऐकून घे, मी पण एका प्रकारे खूप मजबूर होते, त्या मजबुरीमुळेच मला काही बोलता आलं नाही. त्यावर पंकज म्हणत असतो, ते काही मला ऐकायचं नाहीये, आता तुझा आणि माझा संबंध संपला. त्यावर देविका म्हणत असते, नको असं नको बोलूस, तुझ्याशिवाय मी नाही जगू शकत. त्यावर पंकज म्हणत असतो, गपग खोटारडे. आणि अशातच आता निरूपा म्हणत असते, पंकज बघ तुला काय घ्यायचा आहे तो निर्णय घे, पण मी एक निर्णय घेतलाय. त्यावर मात्र आता देविका म्हणत असते, आई आई असा तसा निर्णय घेऊ नका. त्यावर निरूपा म्हणत असते, तुला माहिती आहे का मी कोणता निर्णय घेतलाय? त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, कोणता? त्यावर निरूपा म्हणत असते, मी माझ्या पंकजसाठी एक श्रीमंत मुलगी पाहणार आहे. तुझा आणि माझ्या पंकजचा आता काडी मात्र संबंध नाहीये, आता आम्ही चाललोय घरी, नाही यायच्या आमच्या मागे तू. त्यावर देविका म्हणत असते, आई आई असं काय करताय तुम्ही? आणि अशातच आता निरूपा म्हणत असते, काय ग, परदेशात तो तुझा बाप खूपच श्रीमंत आहे असं बोलली होतीस, ते पण सगळं खोटंच आहे ना? त्यावर मात्र आता देविका म्हणत असते, आई आई काय करू मी, तुम्हाला खूपच श्रीमंत घराणं हवं होतं, श्रीमंत सून हवी होती, मग मला हा सगळा बनाव करावा लागला. त्यावर मात्र निरूपा म्हणत असते, अरे देवा काय ही लाभली सून मला, या सुनेने तर पार वाट लावली माझी, इतके महिने माझ्या तू मनाशी खेळत होतेस, मी किती मोठी मोठी स्वप्न पाहिली होती की खरंच देविकाचा बाप खूप श्रीमंत आहे, कधीतरी भारतात आला तर आपल्यासाठीही काहीतरी सोय करेल, पण आता तर सगळं ते पाण्यात गेलं. त्यावर लगेचच आता निरूपाला सांभाळत मीरा म्हणत असते, बाईसाहेब असा धसका घेऊ नका, काय तब्येतीला व्हायचं तुमच्या. त्यावर निरूपा म्हणत असते, अशा हलक्याशा प्रकारामुळे मला काही होत नसतं, ए मीरा, आता सगळं तुलाच सांभाळायचं आहे. माझ्या पंकजसाठी एखादी श्रीमंत मुलगी तूच पहा. त्यावर लगेचच आता रिया म्हणत असते, मॉम, काय चाललंय तुमचं? अशा प्रकारे श्रीमंत श्रीमंत बोलून तुम्हाला काय वाटतं? खरंच तुम्हाला एखादी श्रीमंत सून जर भेटली तर ती तुमच्या कलेने घेईल का? अहो, तुमच्याकडे काय आहे असं की मोठ्या मनाने तुम्ही तिला स्वीकारू शकता, तुमच्याशी तुमचं मन जुळवू शकता? त्यावर मात्र आता निरूपा चांगलीच चाट पडलेली असते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? खरंच येत्या काळामध्ये आपल्याला या मालिकेमध्ये काही नवीन पाहायला मिळेल का? बाकी तुम्हाला आजची ही कथा कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. हां, बोला.